रे पात्र परत माग. तुम्ही पाहू शकता ते बघा, अशा प्रकारे गावाकडे शिवायचं काम चाललेलं आहे. घर शिवणे म्हणजे घर शिवणे म्हणजे याच्यावरती पेंडा वगैरे टाकणे. हे पेंडा जमा केलेले व ठेवलेले. हा आता कावलून टाकायचे, त्याच्यावरून ताडपत्रे घालायचे. पप्पू जाऊ का मग? ए राहुल दादा, शिवणे काम चालू आहे का घर शिवायचा? गावाकडे माझ्या एकदम छानच वाटतंय. तुला कसं वाटतंय?
का हकली की मजा.
हा म्हशी बिशी बघ कशा एकदम मस्त पेंडा वगैरे खायला लागल्यात. सागर चल मागं, इकडून ना, इकडून इकडे ना. ना ना चालवली
हा का?
कोणती पुढची मारते का मागची? हम्म हे इकडे काट्या बिट्या
ये इकडे या.
मग तर आली सकाळी येऊन घ्या तुला
मदरच्या संपत आहेत गोळ्या.
जुन्नर असे ना
नाही आली ते संपत आहेत. जुन्याला कायला
मग ते तुम्ही ना जायचे काहीतरी काम आहे, फाट्या भरायची उद्या म्हणते.
फाट्याच भरायच्या आहेत, पण मग आता फाट्या कुठून भरायच्या? पॉवर बँक कोण तुला चार्जिंग आहे का?
चार्जिंग होती पण त्याला मोबाईल चार्जिंग लावला असेल आता. कुठे घेतो
गावाकडचे मस्त फेरफटका. मदर मदर
फरार झाले इकडे.
हम्म
रेकॉर्डिंग चालू टाकलं बरं या शिवा.
रेकॉर्डिंग
नाही रे नाही हाय ना.
ते ठेवलं तशी
<laughs> वर बसले.
वरा ठेवली तशी. याला मस्त वास आला काय
अगरबत्ती लावली असेल.
बिशी झाले अरे होती लावले <laughs> बिस्मिल्ला काय.
याच्यात पका एडिट करणार तो आणि मग टाकणार.
आता नाही पुढे असंच.
हाय असंच.
ओ डोळस डोळस
काढत्या काढत्या.
हिंगडे नाही
सुट्टी.
सुट्टी. मला सगळं ती आली.
हा ती आठवण
हा निघणार रे तरी कसं नाही.
त्याचा बी सारखी एकदम.
हा.
राम दादा किती झाला आपला घर शिवून? हा राम दादा किती झाला गाव झाला म्हणजे त्या आईला आईला. ओ पप्पीची मम्मी, पप्या कुठे पप्या? हा पका एन्जॉय केला नाही त्यांना तू गेल्यापासून? अरे येडे मी ते जगा जातही नव्हतो, मकार एन्जॉय करीत आहे का? मग तू काय करते आता?
हा हा कसला
कसला म्हणजे
युट्यूब डायरेक्ट केस आहे का?
परत तिला नाही काय नाही काय नाही
हे बघ शिवायचं काम असं बघ,
तुम्ही जागेवर आहेत का?
काही नाही. आम्ही हे बा आम्ही काही.
अगदी शिवणे काम चाललंय. मित्रांनो बघू शकता हे बघ असं शिवलेलं आहे या घर. आणि बघ असं गवत आणून याच्यावरती टाकलेले आणि बाकीचं असं गवताचं कशा प्रकारे तयार केले बघा, फाटे फाट्यासाठी केलेले.
हा ते आहे.
आणि मस्तपैकी पावसाळ्याचं वातावरण झालेले, असं मस्तपैकी धुकड वगैरे आलेले जरा. हे बघा अशा प्रकारे आहे इकडं वा गावाकडे भरपूर मोठं गाव आहे आणि वातावरण छान झालेलं आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे जरा. बापू ओय बापू, चला बरं बापू उठलाय का झोपलाय? बापू घरी जाऊया आपण. बापू अ बापू बापू बापू, हे बघा बापू अजून झोपून येत. बापू अरे उठा ना बापू.
दुपारी लेट आलो रात्री.
अय जा ओय, अरे उठा. आत्ता वाजलेले तर दहा, तरी तुम्ही अजूनपर्यंत का झोपलेत? दहा वाजले तरी.
तो आयटम.
काय खतरे ते गेले ते फि फिरायला गेल्यामुळं ते आले. बापू जाऊ का मग? बापू काय उठत नाही आता आपण.
झोपू दे गप.
झोपतोय हा बापू. ओके बापू झोपले. बापूला जरा झोपून द्या आणि बापूला जरा जा थोडा पुढं करून घेऊ म्हणजे मग आणि जाऊया आपण आता. हे बघा गावाकडे असं पावला आधी, पावला आधी आहे का? पावला आधी बन पाव नको ओ ओको
बनपाव तू का?
कोणते घ्यायचे बघ. हे हे ती खारी नको, ती नको, ते पाव घे, पाव पाव छान आहेत.
बोल बोल खारी घेऊ. मग
हे काढ बरं खाली कसे.
कुठं पाव कुठं? एक खारी घेऊ,
तोच आहे.
टोस आहे ते टोस.
तोच घेऊ एक. आणि बंद पाव दाखव.
बनपाव आहे.
हे हे पण पाव आहेत.
खारी खारी
पाव आले आले बघ. तुला घे ना हे पाव अंडी बनवणे का दाखव.
दोन घेऊ.
बरेच बरेच.
बटर घेऊ का? लय होईल रे.
हम्म.
येतो ना घरी.